धन्य धन्य शिवाजी शूर आ, हे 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 हे. टाळी वाजवायची, शाबास. क्या बात है. वा पंचकेश्वर. वा वा. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर. केले जर जर अजून पाणी दृष्ट मुकला, अजून पाणी दृष्ट मुकला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात. ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणात. अरे धन्य ती जिजामाऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाची उद्धारी. त्या माय माऊलीनं शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, त्यालाच ज्ञानामृत पाजलं. वयाच्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. आणि मंडळी, अशा राजाला पकडण्याकरता अफजल खानानं टपकात मांडीला पुढे उचलला. अरे कोण आहे शिवा? हा, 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 हा. कौन है? किस मिट्टी का बना हो? कौन है शिवा? विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. पहिलं गाव लागलं तुळजापूर. आणि तुळजापुरात मंदिर कोणाचं आहे? खंडोबारायाचं. तुळजापुरात मंदिर कोणाचं आहे? तुळजाभवानीचं आहे. अनादि निर्गुण
प्रगटले भवानी, महिषासुर मर्दनाला कोणी, महिषासुर मर्दनाला कोणी, तापाची करावया, तापाची करावया झाड.
हे भक्ता लागे तो बाबाची निर्वाणी जोगवा, जोगवा मागेन आईचा बाबा जोगवा.
आईचा जोगवा, जोगवा मागे, आईचा जोगवा, जोगवा मागे.
जाऊन दारुगड भये.
दारुगड भये, दारुगड भये.
दारुगड भये, दारुगड भये.
दारुगड भये, दारुगड भये.
आणि मंडळी, आता तुळजापूर सोडलं, पंढरपुरात आले. आणि पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे?
पांडुरंग.
पांडुरंगाचं. अभंग वाजू लागला कसा? घेई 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 माझे वाचे वाचे हो, गोड नाम विठोबाचे.
गोड नाम विठोबाचे.
पंढरपूर सोडलं आणि पंढरपूर सोडल्यानंतर जेजुरीमध्ये आले. जेजुरीमध्ये कोणाचं मंदिर आहे? खंडोबारायचं. आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी
सावध होनी बदली लगा कैवारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
आता जेजुरी सोडली आणि मॉनिटर चालू केले. हा, जेजुरी सोडली आणि जेजुरी सोडल्यानंतर काळूबाईचं मंदिर लागलं. काळूबाईचं, मांढरगडाचं, प्रतापगडाच्या पायथ्याला जायचं. पण तिथं कोणता अभंग नव्हता, अभंग घेतला नाही. वेळ झाला होता, अभंग घेतला नाही. तिथं फक्त शिट्टी मारली जोरात, खाली निघाले. हा असं, हा. आणि खाली निघाले, प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आ शिवाजी गले लक्षात. हा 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 हा. विजांचा कडकड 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 आवाज, ढगांचा गड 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 आवाज व्हायचा. विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट. रानपाखरा आवाज करत होती, अरे कोण मरणार, कोण जगणार? ओ शिवाजी, गले लग जा मारे. आता आलिंगन झालं. आलिंगन दिलं राजाला, तान दावी मानाला, वाघनख्याचा वार केला.
वाघनखाचा मारा केला.
वाघनख्याचा वार केला.
वाघनखाचा वार केला.
हो थळा बाहेर काढला.
हो थळा बाहेर काढला.
हो थळा बाहेर काढला.
हो थळा बाहेर काढला.
अफजल खान ओरडला आणि अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड पळत आला. मागून वार करणार, तेवढ्यात आमचा पण एक होता, त्याचं नाव जीवा. जीवाकडे तलवार होती बर का. कशी चमकली, कशी चमकली, ए चमकी चमके चमके ना चमके चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार.
तलवार निघली आणि तलवार निघाल्यानंतर अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा तुकडा करून टाकावा. त्या दिवशी वाक्य निघलं, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचायला, प्राण वाचायला,
प्राण वाचायला दे दे, प्राण वाचायला दे दे, प्राण वाचायला दे दे,
प्राण वाचायला जी, प्राण वाचायला जी. छत्रपती शिवाजी महाराज
की.
हर हर हर.